लसीकरणासाठी आशाताईची भूमिका. नमस्कार. तुमचं काम गावातल्या बाळाचं आणि आईचं आरोग्य सुरक्षित ठेवणं आणि यामध्ये लसीकरण खूप महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, बाळ जन्मल्यापासून वेगवेगळ्या लसी वेळेत द्याव्या लागतात. त्यासाठी तुमच्याकडे लसीकरणाचं वेळापत्रक असणं गरजेचं आहे. आशा करतो की आमचा लसीकरणाचा व्हिडिओ तुम्हाला यासाठी नक्कीच माहितीपूर्ण ठरत असेल. आता पाहूयात तुमचं पहिलं काम, गावातल्या गरोदर महिला, नवजात बाळ आणि दोन वर्षाखालील मुलांची यादी तयार करणं. आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व कुटुंबांना सहा महिन्यातून एकदा तरी भेट द्या. नवीन नावं यादीत लिहा. जेव्हा लसीकरण होतं तेव्हा गावच्या रजिस्टरमध्ये आणि बाळाच्या आरोग्य कार्डवर लसीची नोंद करा. हे कार्ड कसं भरायचं हे नीट शिकून घ्या. घरी भेट दिल्यानंतर काय बोलायचं असतं? मुलाच्या आईकडून माहिती घ्या. ताई, शेवटचं लसीकरण केव्हा केलं? यानंतरचं लसीकरण कधी आहे याची माहिती आहे का? तिला आठवण करून द्या. आणि V H N D म्हणजेच ग्रामीण आरोग्य आणि पोषण दिवसाची तारीख त्यांना नक्की सांगा. कधी कधी काही माता आणि बालकं लसीकरणास येण्यासाठी तयार होत नाहीत. मग काय करायचं? तुम्ही त्यांना घेऊन या. गरज लागली तर त्यांना हाताला धरून V H N डीला आणा. विशेषतः गरीब, वंचित, दुर्लक्षित कुटुंबांमध्ये तुम्ही पोहोचायला हवं. बाळ जन्मल्यानंतर लगेचच बी सी जी आणि पोलिओची पहिली लस दिली आहे का याची खात्री करायला विसरू नका. V H N डीमध्ये एन एम ताई गावात येतात तेव्हा लसीकरणाचं सत्र असतं. ती तारीख लाभार्थ्यांना आधीच कळवा आणि शक्य असेल तर फोन करून खात्री करा. आशाताई, काही विशेष लक्ष देण्यासारखी घरं कोणती असतात जी गावाच्या बाहेर राहतात? स्थलांतरित मजूर, दिव्यांग बाळ, झोपडपट्ट्या, वस्तींवरच्या गरीब वंचित घरातील मुलं, अशा घरांपर्यंत आरोग्यसेवा पोहोचणं हे आपलं विशेष काम आहे. शहरी वस्त्यांमध्ये किंवा तांड्यांमध्ये एन एम नसतात. तिथल्या महिलांना आरोग्य समितीत घ्या, म्हणजे त्या त्यांच्या आसपासच्या माता आणि बालकांवर लक्ष ठेवतील. गावातल्या आरोग्य नियोजनात ही सगळी माहिती महत्त्वाची असते. तुम्ही दिलेली माहिती गावाच्या पुढच्या योजनांमध्ये उपयोगी पडते. शेवटी ताई एवढंच सांगायचं आहे, लस म्हणजे केवळ सुई नव्हे, ती बाळाच्या आयुष्याचं कवच आहे. तुमच्या मेहनतीमुळे गावातल्या प्रत्येक बाळाचं आरोग्य सुरक्षित राहतं. तुमच्या सेवेचा आम्हा सर्वांना अभिमान आहे. धन्यवाद. ही माहिती गावातील सर्व गर्भवती महिला तसेच सर्व बाळंतिणींना आवर्जून पाठवा. धन्यवाद.